ते धोरण हे मी जेव्हापासून समजायला लागलेलं आहे तेव्हापासून या समाजामध्ये शासकीय व्यवस्थेचं ते एक धोरण आहे. आणि आज मी चौऱ्याण्णव वर्षाची आहे. चौऱ्याण्णव वर्ष झाले त्या व्यसनमुक्ती कधी झाली नाही. का झाली नाही याचं कारण असं आहे, धोरण हे दुटप्पी आहे. पहिला त्यांचा उद्देश काय आहे, समाजामध्ये व्यसन नसावं याच्यावर हे नाही आहे, याच्यावर त्यांचा जास्त आक्षेप नाही आहे. त्यांचा आक्षेप हा आहे की समाजामध्ये जी व्यसनं आहेत त्या व्यसनांचा पुरवठा करण्याकरता शासनाने जे धोरण राबवायचं आहे त्याच्यावरची मिळकत किती आहे हा शासनाचा अप्रोच आहे. समाज व्यसनमुक्त व्हावा हा विचार दुय्यम आहे. समाजात जर व्यसन चालली तर समाजाला म्हणजे शासनाला मिळकत होते हा अप्रोच आहे. हे माझ्या वयाच्या यांनी मला ज्ञान दिलेलं आहे. जर शासनाला व्यसनमुक्त समाज म्हणजे जी व्यसनाची द्रव्य आहे तीच समाजामध्ये उत्पादन होऊ नये असं जर वाटत असेल तर व्यसनमुक्तीचा प्रचार करण्याची गरजच होणार नाही. परंतु समाजामध्ये व्यसनाधीन लोक व्हावे याच्यासाठी जर उद्योगपती असतील तर तो समाज व्यसनमुक्त कसा होणार? दोन बाटल्या असतील, एक गावठी दारूची आणि दुसरी फॅक्टरीत निर्माण झालेली अमक्या अमक्या उद्योगपतीची, अशा जर दोन बाटल्या असल्या तर शासन शासनाला कोणाच्या मध्ये महत्व आहे जास्तीचं? ज्याची बाटली ही उद्योगपतीची आहे. उद्योगपतीची बाटली विका विकल्या गेली पाहिजे म्हणून जर शासन त्या गावची दारूला प्रोत्साहन देत असेल, दारूबाजाला पकडत नसेल तर आपण काय करणार? त्यामुळे पहिल्यांदा तर शासन हे जे आहे ते या देशाच्या राष्ट्रपित्याने जे अकरा मूल्य दिलेली आहे या देशाला पुढे जाण्याकरता. हा देश अत्यंत मानवतेचा व्हावा म्हणून जी हे दिलेली आहे, अकरा आदर्श दिलेले आहेत. ते अकरा आदर्श अस्तित्वात आले असते. हे धोरण लागू केलं का? कारण राष्ट्रपित्याला तर किंमतच नाही आहे, त्याचा तर खून होतो या देशात, तर मग किंमत कशाला असेल? म्हणून काय आहे, व्यसनं जी आहे ही कशी पैदा होतात हा खरा प्रश्न आहे. आणि ते कोण चालवतं? सगळे नागरिक याचा विचार करत नाही. घरामध्ये दारू निर्माण करणारी घरं सुद्धा आहेत, हे आपण नाकारू शकत नाही. आणि ते समाजामध्ये व्हाईट कॉलर्स म्हणून मिरवतात हे आपल्याला माहिती आहे. बंदीचा कायदा कशासाठी आहे? एका बाजूला मी मुंबईला जात असे लहानपणी, माझी मैत्रीण दारूबंदी या धोरणाचं हे करणाऱ्या, प्रचार करणाऱ्या होत्या. त्यांचं नाव सुद्धा मी तुम्हाला सांगू शकते. आम्ही त्यांना ताई म्हणत होतो, मनोरमाबाई बल्लाळ. त्या इमारतीमध्ये फोर्टमध्ये हे दारूबंदीचं केंद्र होतं फोर्टमध्ये. एका बाजूला दार दारूबंदीच्या खुर्चीवर आमच्या मनोरमाताई बसायच्या आणि दुसऱ्या फक्त मध्ये कॉमन वॉल, दुसऱ्या बाजूला दारू लायसन्सेस देण्याकरताचं ऑफिस होतं. हे तेव्हापासून चालत आलेलं आहे. ही जर दुटप्पी धोरण असेल तर खरंच सरकारला दारूबंदी करायची आहे का? आणि खरंच व्यसनाधीन समाज होणार आहे का? कारण सरकारचा खर्च जो अनाथ अवाढव्य खर्च तो चालवणारे जे शासन करते आहे त्यांच्या घरामध्ये जो पैसा येणार आहे तो बंद नाही का होणार? घरामध्ये जे हे दिसतंय याला पालक जे आहेत, आई आणि बाप, हे दोघंही जबाबदार आहेत. कसं आहे, नवऱ्याने दारू पिली तरी बाईला चालते, बाईने दारू प्यायची नाही हे धर्माने सांगितलेलं आहे आणि नवऱ्याने दंडक घातलेला आहे. कारण बाई ही नवऱ्यावर अवलंबून आहे, त्यामुळे बाई दारू पित नाही आणि नवरा दारू पितो, तिला बोलता येत नाही दारू पिऊ नको म्हणून. आता ही जर दुटप्पी कुटुंब व्यवस्था असेल तर या कुटुंब व्यवस्थेमध्ये आईने मुलाला जर सांगितलं, एक बहीण भावंड आहे, दोन वर्षाच्या चार वर्षाचा भाऊ आणि सहा वर्षाची बहीण, बहिणीला सांगितलं तू मुलगी आहे, दारू नाही प्यायची तू.
तो मुलगा ऐकत असतो. तो मुलगा आहे, त्याने दारू पिली तरी चालते, हे आईच्या शिकवणुकीमध्ये येत असतं. आई तू दारू पी म्हणून नाही म्हणत मुलाला, परंतु ती ते नसते सांगत. सगळी बंधनं जी आहेत ती मुलीवर आहेत, बंधनं मुलावर नाही आहेत. कारण त्याला काही करण्याचा समाजाने पुरुषी पुरुषी व्यवस्थेच्या समाधा समाजाने म्हणजेच मनूच्या समाधाना समाजाने मनूच्या तत्वावर चालणाऱ्या समाजाने हे धोरण जे दिलेलं आहे ते इथे दारूबंदी होईल कशी? दारूबंदी होण्याकरता व्यसनमुक्त समाज झाला पाहिजे. हे वरून खाली आलं पाहिजे, खालून वर नाही जाणार ते. इथे मग अदानी आणि ममदानी निर्माण होता कामा नये, कारण त्यांचे धंदे चालण्याकरता वरून दारू खाली येते, ती खालच्यांना परवडत नाही, खेड्यातल्या लोकांना, म्हणून ते दार घरात हे करतात. पण व्यसन जे येते आहे ते व्यसन वरून येत आहे खाली, हे सरकार थांबवू शकणार आहे का? दोन गोष्टींनी सरकार थांबवू शकणार नाही. सरकारला इन्कम हवं. हा जो टॅक्स आहे हा अवाढव्य टॅक्स सरकारला दारूच्या निर्मातेवरून मिळत असतो. तो मग कुणावर खर्च होतो? अगदी वरून वरच्या ऑफिसर पासून तर खालच्या जो चपराशी असतो त्याच्यापर्यंत सगळ्यांच्यावर तो खर्च होतो. मग तो थांबेल कसा? तो थांबणार नाही. इकडे दारू पाजल्याशिवाय नशेच्या याच्या आपल्याला ज्या सया तो नश शुद्धीवर असताना करून घेता येत नाही, त्या तो नशेत असला की करून घेता येतात. अशा वेळेला दारू हा अत्यंत सोपा उपाय आहे. त्याला नशा चढवायची आणि त्याच्या सह्या घ्यायच्या. म्हणजे सगळे जे दुष्परिणाम चोरीचे आहेत. म्हणून मी गांधींची अकरा तत्व तत्व पहिल्यांदा वाचली तुमच्या समोर, की ही अकरा तत्व जी आहे ती जर जीवनात आणि समाजात आणायची असतील तर दारूमुक्त समाज आपोआप होणार आहे. घरात बा पहिला प्रश्न स्वतःला विचारा, आई दारू पित नाही, बाप दारू पितो, मग आता ते लहान पोर आहे, त्याने अनुकरण कोणाचं करायचं? मग इथे जर बाप दोषी असेल तर मी कुटुंब व्यवस्थेला प्रश्न विचारते की या कुटुंबात बिना बापाचं कुटुंब आपल्याला करता येईल का? ते जर करता येणार नसेल आणि पोरग व्यसनमुक्त हवं असेल तर बापाच्यावर नियंत्रण आणा, म्हणजे पुरुषावर नियंत्रण आणा, बाईवर नियंत्रण आणण्याची गरज नाही. तिथं मनु महाराजांनी, हिंदू धर्मातल्या मनु महाराजांनी ते बाईवर आणूनच ठेवलेली आहे. मी अगदी छातीठोकपणे सांगू शकते, बाई दारूच्या बाटलीला सर्वसाधारण बाई सांगते मी, हे त्या बायकांचं सांगत नाही ज्यांच्याकडे अमाप पैसा आहे, ज्या शिकलेल्या आहे आणि ज्यांच्या नोकऱ्या अशा आहेत की तिथे पुरुषांच्या बरोबर व्यसन करावीच लागतात, त्यांच्याबद्दल बोलत नाही. सर्वसाधारण कुटुंबातली बाई ही दारू पित नाही, ती पोराला सांगू शकेल, पण बाप त्याच वेळेला पोराला म्हणेल का की अरे दारू पिऊ नको? पोरगच विचारेल, बाबा तुम्ही तर पिता, मग आम्ही का नाही प्यायचे? तेव्हा ही जी आहे आम्हाला व्यवस्था जी आजची आहे कुटुंबाची, ही पहिल्यांदा दारूमुक्त अशी निर्माण करावी लागेल. आई जर मुलाचा पहिला मुल मुलगा म्हणजे अपत्याचा, आई जर अपत्याचा पहिला गुरु असेल तर शिक्षण आईनी देणं सुरू करावं लागणार आहे. म्हणून माझं मतदान करणाऱ्या भारतातल्या माझ्या सगळ्या ज्या कन्या, सुना, बहिणी, सासवा या ज्या सगळ्या आहेत त्यांना विनंती आहे की तुम्ही विचार करा, आपण या त्यासाठी जबाबदार आहोत की नाही व्यसनासाठी. कुटुंब चालवत असताना संस्कार जे दिले जातात ते संस्कार आपल्या घरातून बाळाला दिले जातात. आमच्या काळामध्ये आम्ही चुका केल्या, तुम्ही चुका करू नका. बाळाला जर व्यसनी होऊ द्यायचा नसेल तर पहिल्यांदा बोलायला शिका. कायदे करून काहीही होत नाही. एका बाजूला कायदा निर्माण करायचा, दुसऱ्या बाजूला कायदा मोडायचा. की जशी परिस्थिती बदलते, जसा काळ बदलतो, त्या अनुरूप त्या काळाला ज्या वाईट गोष्टी आहेत त्या थांबवण्याकरता, ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या रूढ करण्याकरता ज्या कुटुंबापासून प्रत्येक नागरिकाला विचार करावा लागतो. आणि प्रत्येक नागरिकाला विचार करण्याच्यासाठी नागरिकांच्यामध्ये एकत्व असावं लागतं. आवाज कुणाचा? आवाज नागरिकांचा. पण आज काय झालंय? आवाज कुणाचा? आवाज निवडून दिलेल्या आमच्या प्रतिनिधींचा. मग प्रतिनिधी कोण? प्रतिनिधी जे थैल्या देऊ शकतात, निवडून आलेल्या आमदार खासदारांना किंवा गावातल्या पंचायतीच्या पंचायत उमेदवारांना ते जे थैल्या देऊ शकतात त्यांना सत्ता त्यांच्या हाती दिली जाते. जर व्हायची असेल तर दारूबंदीच्यासाठी सच्चरित्र असे निवडून दिलेले आमचे उमेदवार असले पाहिजे. नाही सांगावं मला, आपली सगळी व्यवस्था शासन प्रक्रियेने बदलून टाकलेली आहे. ती जी बदललेली आहे ती अत्यंत धोक्याची बदललेली आहे. तिला जर स्वच्छ केलं नाही तर व्यसन जाणार नाही. त्याच्यामुळे व्यसनासाठी व्यसनावर येणारा अबकारी कर पहिल्यांदा शासनाला बंद करावा लागेल. निवडून देण्याच्या करता उमेदवार ज्या वेळेला बाटल्या आणि थैल्या देतो त्या बंद कराव्या लागतील. ज्या वेळेला निवडून आल्यानंतर आपल्या आपण जी आश्वासनं दिलेली आहेत त्याऐवजी आपल्या मोठेपणाच्यासाठी आणि आपल्या घरातली जे पैशाचे हे हे आहे अलमारी ती न भरण्याकरता जर उमेदवार काम करणार असेल तरच ही दारू समाजातून बाहेर जाऊ शकेल, अन्यथा नाही. अमका डमका दारू पितो आहे तो आम्हाला शेजारी म्हणून चालणार नाही असं म्हणण्याची हिंमत आहे आमच्यामध्ये होती, कारण आम्ही स्वातंत्र्य मिळवण्याकरता लढत होतो म्हणून आमच्यात होती. आजच्यामध्ये आहे तर अमका दारू पितो म्हणजे त्याचं स्टेटस हाय आहे. अरे स्टेटस आणि दारूचा जर संबंध असेल तर ही दारू बंद कशी होणार? स्टेटस, दारू आणि इन्कम हा जर शासनाचा व्यवहार असेल तर ही दारू कशी बंद होणार? बर्डी चौकामध्ये बापूंना म्हणजे गांधींच्या पुतळ्याला ठेवलाय आणि त्याच्या बा याला बापूंच्या डाव्या बाजूला दारूचं दुकान आहे, कारण ते परमिट दारूचं दुकान आहे. हे चालत नाही. आम्ही तिथे सत्याग्रह केला होता, हटलं का दुकान? दुकान नाही हटलं कधी. मग अशी जर दुकानं चालणार असतील तर दारूबंदी दारूबंदी हा शो नाचता कशा करता? कुटुंबातल्या स्त्रियांना सांगायचं आहे की याच्यामुळे बरबाद कुटुंब होतं, कारण तुमच्यावर धार्मिक हे आहे, मनूचा असर आहे तुमच्यावर, पण तुमच्या नवऱ्यावर मनु मनूचा असरच नाही. हिंदू धर्माच्या मनूचा कुठे असर आहे तिथे? तिथे हिंदू धर्माच्या मनूचा असर नाही, तर सर्रास तुमच्या लहान मुलांच्या समोर दारू पितो. आणि त्या नवऱ्याला प्रश्न विचारा, त्याला सांगा तू दारू पिणार असशील तर या घरात तुला एंट्री नाही. त्या घटनेने तुम्हाला स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय याचं आश्वासन दिलेलं आहे. तुमचा नवरा जर तुम्हाला घरातून हाकलून देत असेल तर तुम्हाला नागरिक, देशाची स्वतंत्र नागरिक म्हणून तुमच्या संविधानाने तुम्हाला सुरक्षा दिलेली आहे. जा पोलीस स्टेशनमध्ये आणि तिथे जाऊन त्याची तक्रार करा आणि स्वतःचं अस्तित्व, स्वतःचा न्याय आणि स्वतःचं स्वातंत्र्य त्याला मागा, हे मला तुम्हाला सांगायचं.